नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी परांडा तालुक्यामध्ये आलेलो आहोत. सर्वप्रथम आपल्या शेतकरी मित्रांचा आपण परिचय, सर आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
माझं नाव धर्मराज रंगनाथ जानराव, राहणार साकत खुर्द, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
तर सर आता ही जी बाग आहे आपण अ, ह्याची कधी लागवड केली?
ह्याची लागवड चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये केलेली आहे.
तर आता साधारण किती दिवस झाले समजा ह्याला?
साधारण ह्याला अकरा महिने झालेत.
सर आता आपल्याला ज्यावेळेस अ, मी रोपं दिली होती त्यावेळेस अ, काय साईजमध्ये रोपं होती ती?
ही रोपाची साईज रोपं आठ ते दहा इंचाची होती.
तर मग अ, आता त्यावेळेस ज्यावेळेस अ, रोपं तुम्हाला मी दिली त्यावेळेस अ, तुम्ही असं म्हणायचात की मोठी रोपं नाहीत का किंवा बॅगमधील रोपं नाहीत का? तर अ, तुम्हाला मी त्यावेळेस समजावून सांगितलं होतं. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची अशी मानसिकता असते की मोठं रोप लावावं आणि त्यांना वाटतं की मोठं रोप लावलं की ते लगेच डेव्हलप होईल आणि फास्टमध्ये आपल्याला माल देईल. आता ह्यांनी फक्त समजा आठ दहा इंचाचंच रोप लावलं होतं. आता हे अकरा महिन्यामध्ये डेव्हलप झालं आहे असं. तर अकरा महिन्यामध्ये साधारणपणे जवळपास साडेचार फुटाच्या हाईटमध्ये झाड आलं आहे. आता ह्या झाडावर जे ब्रँचेसची संख्या आहे ती सुद्धा दोनशे प्लस आहे. आता आपण अं, सर हे झाड कसं डेव्हलप केलं नेमकं, म्हणजे काय काय केलं सुरुवातीपासून ह्याला?
हे जे झाड आहे हे झाडाचं रोप सव्वा फुटा सव्वा ते दीड फुटाचं असताना ह्याचा शेंडा मारला.
हां.
शेंडा मारल्यानंतर ह्याला चार ब्रँचेस आल्या.
हम्म, हम्म.
चार ब्रँचेस आल्यानंतर त्याचा परत अं, चारच्या सोळा फांद्या आल्या.
हां.
याच्यानंतर परत अ, अडीच महिन्याने शेंडा मारला, सोळाच्या चौसष्ट फांद्या झाल्या आणि चौसष्टच्या नंतर ह्याला भरपूर असे ब्रँचेस आलेले आहेत.
आता ज्यावेळेस आपण चौसष्ट फांद्याचा शेंडा मारत असतो त्यावेळेस अं, म्हणजे चौसष्टला चारने मल्टिप्लाय केलं तर सहा चौक चोवीस जवळपास दोनशे प्लस ब्रँचेस येत असतात. आता हे दोनशे प्लस आल्यात. आता हे असं झाड झालं की असं समजायचं की हे छाटणे योग्य झालंय. ह्याची जी पेन्सिल साईज काडी ती छाटून घ्यायची असते. आता जिथं काडी फुटते, समजा आपण पहिला शेंडा मा मारलेला आहे इथं, ह्याच्यापासून साधारण दोन तीन दोन तीन असे पाणी ठेवून त्याचा शेंडा कट करून घ्यायचा असतो अशा पद्धतीनं. आणि काही ठिकाणी कसं असतं, हिरवी काडी असते, मग शेतकऱ्याच्या मनात असा संभ्रम असतो की हिरवी काडी कशी छाटायची, तर हिरवी काडी छाटल्यावर ह्याला माल येईल का नाही. तर सर ज्यावेळेस आपण शेंडा ह्याचा कट करत असतो त्यावेळेस अं, शेंडा कट केला की हे त्याला बाहेर येतो का?
हो.
ज्यावेळेस आपण शेंडा कट करतो त्यावेळेस अं, प्रत्येक फांदी म्हणजे जिथून ना शेंडा कट करण तिथून प्रत्येक ठिकाणाहून माल निघत असतो ह्याला. तर अशा पद्धतीनं ही काड्यांची संख्या आपल्याला भरपूर ठेवायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला भरपूर फळं झाडाला मिळावं आणि झाडसुद्धा असं गोल डेरेदार बनलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं हिरवीसुद्धा काडी छाटली तरी चालते, कारण त्याला पक्वतेची आवश्यकता नसते. कारण आपण ज्यावेळेस शेंडा कट करतो त्यावेळेस सुद्धा माल येतो, मग पक्वतेची वाट बघायची गरज नाही. आता काही ठिकाणी कसं असतं, सिंगल काडी असते, तर सिंगल काडीला तीन चार तीन चार डोळे ठेवून छाटून घ्यायचं असतं. आता इथं सिंगल काडी, तर हे त्याला फक्त डोळे ठेवायचे, तीन ते चारच पानं ठेवायचे आणि छाटून घ्यायचं. आता हे असं छाटून घेतल्यानंतर, आता इथं छाटणी करून घेतल्यानंतर त्याला इथरेल आणि क्युराक्रॉन पाच पाच मिली प्रति लिटर प्रमाणामध्ये फवारणी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी अर्धा टक्केने बोर्डो बोर्डोची ही फवारणी करून घ्यायची आणि लगेच त्याच्या दुसऱ्या दिवशी सल्फरची दोन ग्रॅम प्रति लिटर प्रमाणात फवारणी करून घ्यायची. अशा फवारण्या करून घेतल्या की आपलं कीटक आणि बुरशीचं जे व्यवस्थापन असतं ते होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला पेरू बागेची छाटणी करून घ्यायची आहे आणि छाटणी केल्यानंतर लगेच व्यवस्थित मशागत करून शेणखत आणि बेसळ डोस टाकून घ्यायचा आणि मातीची भर करून घ्यायची, किंवा हे काम अगोदर केलं तरी पण चालतं. आता शेणखत टाकताना दोन पद्धतीनं आपल्याला टाकता येतं. इथं आता ह्या शेतकरी मित्रांनी काय केलंय तर मध्ये शेणखत टाकलंय आणि नंतर मातीची भर करून घेतलेली आहे. आपण अशी पण पद्धत वापरू शकतो की ह्या साईडने पण शेणखत टाकू शकतो, त्याच्यावर रासायनिक खताचा बेसळ डोस टाकू शकतो आणि अशी मातीची भर करून घेऊ शकतो. समजा ऊसाला वगैरे आपण कशी माती लावतो तशा पद्धतीनं. तर अशा पद्धतीनं एकदम डेरेदार असं झाड आपल्याला छाटून बनवायचं आहे. तर अशा पद्धतीनं जर छाटणी केली तर आपल्याला फळाची संख्या जवळपास दोनशे प्लस मिळणार आहे ह्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीनं पेरू बागेची छाटणी करून घ्यायची आहे. धन्यवाद.